बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बोडखा गावात उष्ट्या अन्नावरून वडिलांचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मुलाने वडिलांना कुल्हाडीने ठार मारून मृतदेह नदीत फेकल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बोडखा गावात उष्ट्या अन्नावरून वडिलांचा खून झाल्याची घटना समोर आली आहे. हा थरार तेरा ऑगस्ट रोजी घडला असून एकोणीस ऑगस्ट रोजी तो उघडकीस आला. रामराव तेल्हारकर असे मृत व्यक्तीचे नाव असून त्यांचा मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने कुल्हाडीने वार करून हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार घरगुती वादातून ही घटना घडली. तू काम करत नाहीस, घराकडे लक्ष देत नाहीस असे वडिलांनी सांगितल्याने वाद निर्माण झाला. त्यानंतर ताटात उष्टे अन्न ठेवल्याच्या किरकोळ कारणावरून वडील व मुलांमध्ये तीव्र वाद झाला. रागाच्या भरात शिवाजीने वडिलांवर कुल्हाडीचा वार करून त्यांचा खून केला. एवढ्यावरच न थांबता आरोपीने मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून पूर्णा नदीच्या पात्रात फेकून दिला. घटनेची माहिती समोर आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. मृतकाची सून व आरोपीची पत्नी हिने तामगाव पोलिसात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू करून आरोपी शिवाजी याला अटक केली आहे. मात्र या घटनेत मृतकाचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही, हे विशेष मानले जात आहे. तामगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेंद्र पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार या गुन्ह्याचा तपास सुरू असून आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हत्याकांडामुळे संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण आहे.
फिर्यादी सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या अ, तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम एकशे तीन कंसात एक कॉमा दोनशे अडतीस कंसात अ दोनशे अडतीस कंसात ब कॉमा तीन कंसात पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये अ, गुन्हा क्रमांक दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार अ, <clears throat> मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन अ, वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निगरूणपणे खून केलेला आहे व खून करून अ, आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्हारकर याच्या मदतीने अ, सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून अ, वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे.